नमस्कार मंडळी, लगेचच व्हिडिओला सुरू करते आहे. रात्रीचे बरोबर साडे अकरा वाजता हॉस्पिटलला ॲडमिट झाले होते. अहमदाबादचं फेमस बॅप्स हॉस्पिटल आहे. जे कोणी अहमदाबादचं असेल त्यांना माहिती असेल, बॅप्स हॉस्पिटल हे ट्वेंटी फोर आवर्स सेवा देत असतं. तर माझं तर हे नेहमीचंच झालं आहे, काहीही झालं की मध्यरात्री ॲडमिट व्हावंच लागतं. का तर पित्ताशयाचा स्टोन हा बरोबर मध्यरात्रीच माझा ट्रिगर होतो, खूप दुखायला लागतो. वैष्णवीला काहीही यातली कल्पना नाही आहे. ती हॉटेलमध्ये झोपलेली आहे, सेफ आहे, सिक्युअर आहे, कारण की आम्ही इन्फॉर्म करून आलो आहे फ्रंट ऑफिसमध्ये. शिवचरणला मध्ये झोपेतनं उचलून आणलेलं. किती वाईट वाटतं ना की अशा परिस्थितीमध्ये बाळाला चड्डी नाही, चप्पल नाही, काय नाही. सचिनने पण चप्पल घातली नाही, कोणीच काही घातलेलं नव्हतं. डायरेक्ट आहे तशा अवतारामध्ये आम्ही हॉस्पिटलला आलो आणि बरोबर सकाळचे पाच वाजेपर्यंत मी हॉ खरं तर शिवचरण तळमळत होता माझ्याजवळ येण्यासाठी, माझ्याजवळ झोपण्यासाठी, कारण त्याला झोप पण येत होती. पण तो असा एकदम असा हे झाला होता, कॉन्शियस झाला होता की नेमकं आईला झालं काय, आईच्या हाताला सुया दिसत आहेत. दोन ते तीन तास तो नव्हता माझ्याजवळ, कारण मला खूप प्रचंड वेदना होत होत्या. पण नंतर त्याला मी जवळ बोलवलं, म्हटलं ये बस माझ्याजवळ. त्याला झोपी घातलं थोडा वेळ माझ्याजवळ आणि नंतर बरोबर पाचच्या दरम्यान, साडेपाचच्या दरम्यान आम्हाला डिस्चार्ज मिळाला आणि आम्ही हॉस्पिटलवरून घरी आलो, म्हणजेच हॉटेलला आलो. वैशू आहे त्या अवस्थेमध्ये झोपलेली होती आणि हातातनं सुई काढल्यानंतर एवढं रक्त आलं, पण मी ते कंट्रोल केलं. असू दे, आता झोप झाली, लगेचच दोन तासाची झोप घेतली आणि उठलो सकाळी. का तर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. काहीही खायची इच्छा होत नव्हती, कारण माझ्या तोंड पूर्ण कडू पडलेलं आहे, प्रचंड उलट्या पण झाल्या होत्या. मला ॲसिड तोंडातनं, ज्यांना कोणाला माहिती असेल ना, पित्ताशयाच्या स्टोनमुळे ना खूप प्रेशरमध्ये वॉमिटिंग होते आणि ती पण असं ॲसिड तोंडातनं पडतं, त्यामुळे फार लिक्विडी खाल्लं आणि तसंच खाऊन आम्ही बाहेर पडलो. तर आत्ता तुम्ही पाहू शकताय आमच्या गाडीमधल्या सगळ्या सीट आम्ही काढून टाकलेल्या आहे. का तर आपल्या घरामधलं जे शिफ्टिंग करायचं आहे ना, तर ते आपल्याला ह्या कारमध्येच करायचं आहे. तर हा जो दिवस आहे ना तो हा खूप वेगळा आहे, कारण की आजचा दिवस आणि अहमदाबादला आलो होतो त्यानंतरचा तो पहिला दिवस. तुम्ही पाहू शकता हा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे, ज्यावेळेस आमचा पसारा आम्ही या घरात आणला होता आणि आता हा दिवस आहे ज्यावेळेस आम्ही ह्या घरातनं पसारा नेतो आहे. मान्य आहे, प्रत्येक घरामध्ये ना चांगल्या आणि वाईट ह्या दोन्हीही आठवणी असतात. तसंच आहे या घरामध्ये जर मला दुःखही मिळाले असतील तर सुखसुद्धा तेवढंच मिळालेलं आहे.
घरातनं सामान नेत असताना तो दिवस मला आठवला ज्यावेळेस आमचं पुण्यातनं सामान आलं होतं या नवीन घरामध्ये. इतकं छान एक्साइटमेंट होती की आपण या घरात हे करू ते करू, खूप काही गोष्टी ठरवल्या होत्या. बऱ्याच गोष्टी ठरल्याप्रमाणे झाल्या पण होत्या, बऱ्याच गोष्टी काही नाही झाल्या. कुठलंही नवीन घर म्हटलं की आपण खूप एक्सायटेड असतो नाही का, तसंच सेम आमचं काही झालं होतं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वैष्णवी इतकी एक्सायटेड होती नाही ते आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो. तर हा व्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल ना तर खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आणि बरेचसे व्हिडिओ आपले या घरातले आहेत तर ते सुद्धा बघा. तर असो मंडळी, खूप वेळ होतोय, पटापट आवरायचं आहे. घराची अवस्था तुम्ही पाहू शकता, सगळं साहित्य आम्ही काढलं आहे. मूवर्स पॅकेजेस नाही बघितलं का तर इथेच नियर बाय आहे घर, त्यामुळे आपण कारमध्येच सगळं शिफ्टिंग करणार आहोत. मोठ्या एक दोन वस्तू आहेत तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मोठी गाडी. तर एक दोन वस्तूसाठी आपण ती गाडी पण बुक केलेली आहे. तर अशा पद्धतीने कारमध्ये होईल तेवढं आम्ही सामान शिफ्टिंग गेल्या आठ दिवसापासून करतो. डेली व्लॉग मी ऑलरेडी टाकला आहे, तुम्ही काय काय शिफ्टिंग कशी कशी केली
अगं आई बाबांनी बंद नाही बंद करायला सांगितलं.
नाही करायचंय का बंद?
तुम्ही नक्की जाऊन बघा, डेली व्लॉगमध्ये आहेत ते माझे शॉर्ट व्हिडिओमध्ये.
हे दाखवून दे.
तर हे सगळं छोटं मोठं जे साहित्य आहे आपलं डेली यूजचं, किचनचं वगैरे, हे सगळं आपण आम्ही कारमध्ये शिफ्ट केलं आणि बरंच आमचा फायदा झालेला आहे. तरी कुठेतरी इमोशनल गोष्टी असतात ना, आपल्याला आठवतात. जवळपास दीड वर्षाचा हा जो काही प्रवास होता या घरातला, तर खूप काही बघितलं आहे, चांगलं वाईट. तो पहिला दिवस सेम आज जातानाही मला फील होतं आहे की बाहेर बाल्कनीतनं मी वाकून बघितलेलं. तर असं मंडळी, अशा पद्धतीने फायनली आपल्या घरातलं ते सगळं साहित्य घेऊन आम्ही निघालो आहे आमच्या नवीन घराकडे. खरं तर आता तुम्ही चेहऱ्याकडे माझ्या इग्नोरच करा, कारण पूर्ण रात्र दवाखान्यात काढली आहे, तरीसुद्धा थोडंसं एक पॉझिटिव्हनेस जो असतो, एक पॉझिटिव्ह वाईब येत आहे नवीन घरासाठी. तर इथून पुढचे तुम्हाला व्लॉग आपल्या या नवीन घरातले पाहायला मिळणार आहे मंडळी.
जाशील बाहेर नाही तर.
हे काय आहे?
हे काचेचं, ह्याच्यावर शोपीसच ठेवायचे.
कुठून घेतली?
पाकि- पाकिस्तानवरून.
पाऊस पडते.
शिवा, तू हे घे, शिव हे घे, घरात घेऊन चल. चल हे घे. हा, बाबांना दे जा.
बाबा
हे घे, हे घे. या, हे पकड, खाऊ नंतर.
खाऊ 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 खाऊ.
हे घे ना.
पाहता पाहता दोघांच्या मदतीने आम्ही सगळं सामान घराकडे आणलं आणि आता हळूहळू दोघंही मिळून घरामध्ये शिफ्ट करतोय. खरं तर थकवा भरपूर आहे, परंतु तो आणि मी दोघं आहोत एकत्र, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत आहे.
ही गाडी रिकामी झालेली आहे. गाडीतला सगळा पसारा काढलेला आहे आम्ही आणि थोडंफार बाकी आहे. हा हा.
खरं तर डोक्यामध्ये खूप सारे विचार सध्याला दरमळत आहेत की नेमकं कसं काय ॲडजस्ट करणार आहे सगळ्याच गोष्टी. दोन दिवस जरी हा घरी असला, मोठ्या मोठ्या वस्तू हा लावून देईल, परंतु बाकीच्या सगळ्याच मला एकटीला करायच्या आहेत. तर पाहू शकता हे घर आता सहा खोल्यांचं आहे, म्हणजे टू बी एच के आहे आणि एक एक्स्ट्रा असं रूम मिळालेली आहे. तर होम टूर मी सगळं सेट झाल्यानंतर दाखवेलच तुम्हाला. सगळ्या घरामध्ये छोट्या छोट्या पोटल्या भरून, वस्तू भरून आम्ही सामान ठेवलेलं आहे.
वैशू हाय कर.
प्रत्येकांची रूम डिवायडेड आहे, वैशूची, माझी, आणि एक प्ले एरिया आहे मस्तपैकी. तर असा हा हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. मला तर असं वाटतंय की चक्क एक महिना जाईल माझं सगळं काही सेट करायला, कारण की वैशूची शाळासुद्धा नवीनच आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्या घरातलं सगळं काही साहित्य आलेलं आहे, फक्त देव आणि टी व्ही थोडा बाकी आहे. तर हे सगळं करेपर्यंत माझे जवळपास भरपूर दिवस जाणार आहे, कारण दोन्ही मुलांना सांभाळून सगळं करायचं आहे. तर सध्या तरी आलेली आहे. थोडक्यात जे काही मी किचन सेट करेल ते काय फायनल किचन नसणार आहे सेटअप, जस्ट स्वयंपाक झाला पाहिजे एक दोन दिवसाचा, तितकंच करणार आहे सेटअप. बाकी हळूहळू सगळं व्यवस्थित सेट करणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर देखील करणार आहे.